ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील नावाजलेले doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super multispeciality हॉस्पिटलच्या वतीनं माजी सैनिक भारतीय वायुसेनेचे माननीय श्री रामनाथ किसनराव ढोले यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन हे मंगळवारी पंधरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता राजापूर ढोलेवाडी या ठिकाणी doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super multispeciality hospital या ठिकाणी संपन्न झालाय. यावेळी प्रमुख पाहुणे एस आर थोरात उद्योग समूहाचे चेअरमन आबासाहेब संभाजीराव थोरात तसेच देशमुख हॉस्पिटलचे डॉक्टर अनिल सुगंधराव देशमुख, ढोलेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सौ शालिनीताई बाळासाहेब ढोले तसेच संगमनेर साखर कारखान्याचे माजी संचालक अभिजित बाळासाहेब ढोले, तंटामुक्ती अध्यक्ष सुधाकर ताजने आणि अश्विनी रुरल आयुर्वेद मेडिकल कॉलेजचे मुख्याध्यापिका डॉक्टर सौ श्यामल निर्मळ आदी उपस्थित होते.
आणि डॉक्टर ढोले निरोस्पाईन बोन आयुर्वेद सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं नेत्ररोग शिबिर, सर्जिकल व्याधींची तपासणी, मेडिसिन आणि मेंदू आणि अस्थिरोग या आजारांचे तपासणी करण्यात आली आहे. यावेळी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संगमनेर तालुक्यामधील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि या शिबिरासाठी विशेष सहकार्य अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज आणि हॉस्पिटल, मानसी हिल आश्वी बुद्रुक आणि डॉक्टर देशमुख मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संगमनेर, ढोलेवाडी ग्रामपंचायत ढोलेवाडी, आधार ब्लड बँक या सर्वांचं विशेष सहकार्य या शिबिरासाठी लाभलं आहे. आणि या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स, मानसी हिल ग्रामीण रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर राजन कुलकर्णी, डॉक्टर शिवपाल खंडीजवळ तसेच डॉक्टर देशमुख अमय्य अनिल आणि M D P H D doctor Dhole Amit Ramnath यांनी या शिबिरामध्ये पेशंटची तपासणी केली आहे. यावेळी माजी सैनिक भारतीय वायुसेनेचे रामनाथ किसनराव ढोले यांना आलेल्या पाहुण्यांनी यांच्यावर आलेल्या पाहुण्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझा सहासष्टावा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्त आमच्या दवाखान्यामध्ये ढोले न्यूरोस्पाईन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं ठेवलेलं आहे. तेव्हा आलेल्या सर्व सर्वांचे अं, आभार मानतो. त्या संदर्भात अं, रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल रक्तदात्यांचेही आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले. माझ्या वडिलांच्या वाढ- वाढदिवसानिमित्त आमच्या हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर व सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर उपस्थित मान्यवरांनी त्याचा सर्वां सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
आज वाढदिवसानिमित्त आपण अ, काय काय कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे आपल्या?
आपल्याकडे आज रक्तदान शिबिर आयोजित आहे. आमच्याकडे आज मेडिसिनची ओपीडी आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या अश्विन आयुर्वेदिक ग्रामीण रुग्णालयाचा मोठा हातभार लाभलेला आहे. डॉक्टर अमेय देशमुख सुद्धा आपल्याला मदतीला आलेले आहेत, अ, देशमुख मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संगमनेर येथले. तर अ, आजच्या कॅम्पच्या दिवशी सर्वांना पाच दिवसाचे औषध मोफत मिळणार आहे व बरा बऱ्याचशा तपासण्याही मोफत मिळणार आहेत व काही तपासण्या अल्पदरात कर- करून मिळणार आहेत. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी डॉक्टर ढोले पाटील न्यूरो स्पाईन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटल निमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी मानसी हिल येथील म्हणजे सगळे तिथला जो काही स्टाफ आहे आयुर्वेदिक महाविद्यालयाचा, ते सुद्धा या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आमच्या ढोलेवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच शालिनीताई ढोले, सुधाकरराव ताजने, अम- अमोल ढोले, पोलीस पाटील, हे सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज हा दूध चक्कराचा योग आहे. म्हणजे आयुर्वेद अं, म्हणजे जे काही या ठिकाणी आयुर्वेद हॉस्पिटल मार्फत या ठिकाणी जे आरोग्य शिबिर केलेला आयोजित केलेलं आहे, हे कशासाठी? तर आपल्या वडिलाचा या ठिकाणी सहासष्टावा वाढदिवस आहे. एक चांगल्या प्रकारचं औचित्य साधून त्यांनी वाढदिवसाला कुठेतरी इतर काही कार्यक्रम करण्यापेक्षा एक लोकांसाठी, समाजासाठी एक चांगली सुविधा उपलब्ध करून द्यावी, या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी ही आरोग्य स- सुविधा आणि या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. निश्चितच आपल्या वडिलांनी, म्हणजे अमितच्या वडिलांनी रामनाथ यांनी वायुसेनेमध्ये काम केलेलं आहे, देशासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि एक त्या माध्यमातून एक कृतज्ञता, सामाजिक बांधिलकी या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेले वडिलांच्या वाढदिवसानिमित्त. निश्चितच मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने, आमच्या संपूर्ण ढोलेवाडी गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने, आमचे एस आर थोरात दूध उद्योग समाज अ, समूहाच्या वतीने त्यांचं भावी आरोग्यास म्हणजे वाटचाली शुभ म्हणजे चांगले शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
नमस्कार, मी डॉक्टर श्यामल निर्मळ, अ, प्राचार्य, अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मानसी हिल. अ, सर्वात प्रथम आज या शिबिराच्या निमित्त अ, ढोले काकांचा वाढदिवस, त्यानिमित्त काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपलं आरोग्य कायम असंच राहो. आणि या शिबिरासाठी डॉक्टर ढोले सर जे आमच्या इथे पण कार्यरत आहे आणि त्यांचं एवढं न्यूरो अ, चं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, त्यासाठी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या शिबिरासाठी पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी डॉक्टर कुलकर्णी, अश्विनी आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये मी अधीक्षक आहे, सुपरिटेंडंट आहे. आमच्या रुग्णालय आणि आम्ही ढोले सरांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आता हा एक कॅम्प घेतो आहे आणि या कॅम्पमध्ये आम्ही आज आमचे जे काही स्पेशालिस्ट आहेत, म्हणजे सर्जरी विभागाचे आमच्याकडे डॉक्टर खंडीजोड सर आहेत, ते पाईल्स फिशर फिस्टुलाचे पेशंट्स त्या ठिकाणी ते पाहणार आहेत आणि आवश्यक त्या पेशंटला आपण शस्त्रकर्मसुद्धा आमच्या हॉस्पिटल्समध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. डोळ्यांची तपासणी आपल्याला इथे करायची आहे. पंचकर्माच्या बाबतीत ज्या ज्या रुग्णांना, कारण आयुर्वेदातलं पंचकर्म हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे आम्ही पंचकर्माचा भागही आम्ही ज्या रुग्णांना अशी गरज आहे त्यांना आम्ही इथेही करू शकतो किंवा अश्विन आयुर्वेद हॉस्पिटलला पण आम्ही पंचकर्म त्या ठिकाणी करू शकतो. बाकी स्त्रीरोग प्रसूती विभागाचे डॉक्टर्स पण आमच्यासोबत आहेत.
चिकित्सा, पंचकर्म, शल्य, शालाक्य, जे जेवढे आयुर्वेदातले जे काही वैशिष्ट्यपूर्ण असे भाग आहेत ते सगळे भाग आज आम्ही या स्वरूपात इथे सोबत आणलेले आहेत. आणि मला असं वाटतं की अमित ढोले सरांनी हा एक चांगला उपक्रम केला आहे. वाढदिवस फक्त केक कापून साजरा करण्यापेक्षा असा लोकोपयोगी काम त्यांनी जे केलेलं आहे त्यामुळे मला त्यांना खरंच शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. आणि आजचा हा जो कॅम्प आहे याला सर्वसामान्य लोकांना आम्ही औषधं पण बरेचसे तपासणी आम्हाला करायची आहे, तपासणी आणि त्याच्यासाठी जे काही स्पेशालिस्ट आहेत त्यांनी त्यांच्याकडून त्याचा उपयोग करून घ्यावा, हे आजचं काम यशस्वी व्हावा याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आम्ही ढोले सरांना आणि त्यांच्या पिताश्रींना की त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कॅम्प घेतला आहे, त्यामुळे आमच्या सर्वांच्या शुभेच्छा देऊन मी तिथे थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र रामनाथ ढोले यांचा आज सहासष्टावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या निमित्ताने त्यांचा मुलगा जो अमित आहे त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलेले आहे आणि मी दोघांना या ठिकाणी आरोग्यासाठी या ठिकाणी माझ्या वतीने, माझ्या ताजने कुटुंबियाच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
मस्के, पोलीस पाटील, ढोलेवाडी. आज या ठिकाणी आमचे मामा रामनाथ किसन ढोले यांचा सहासष्टावा वाढदिवस आहे. त्यांना माझ्या वतीनं, संपूर्ण ढोलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज या ठिकाणी अमित ढोले यांनी जे शिबिर ठेवलं त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी डॉक्टर ढोले न्यूरोस्पाइन हॉस्पिटलच्या वतीनं भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या हॉस्पिटलचे मार्गदर्शक व आमचे बंधू रामनाथ भाऊ ढोले, माजी सैनिक वायुसेना, यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त मी ढोलेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं व ढोलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.